आता पावटा आणि वांग्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा एवढं तेल ओतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर कढीपत्ता आणि मोहरी घातलेली आहे. कढीपत्ता मोहरी छान तडतडल्यानंतर कांदा घातलेला आहे. कांदा छान असा ट्रान्सपरंट होईपर्यंत 2 मिनिटभर परतायचा. त्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकायचा. टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा. त्यानंतर हळद मीठ टाकायचं आणि पुन्हा परतायचं. मिठामुळे काय होतं, कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ पडतो आणि भाजी बनवायला अगदी कमी वेळात आपली भाजी बनते. त्यामुळे मीठ आणि हळद टाकायचं. तर 3 ते 4 मिनिटांनंतर आपण ह्यामध्ये शिजवलेला पावटा घातलेला आहे आणि ही चिरलेली वांगी देखील घालायची आहेत. पावटा अगोदर शिजवून का घ्यायचा, तर पावटा शिजायला खूप वेळ लागतो आणि वांगी झटकन शिजली जातात, म्हणून पावटा अगोदर शिजवून घ्यायचा. आता पावटा आणि वांगं परतून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला. मी इथे 1.5 ते 2 चमचा लाल तिखट घातलेलं आहे. आता आपण झाकण ठेवून 1-2 मिनटं वाफ काढायची आहे. न पाणी घालता छान असं वाफेवर 2 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. आता बघूयात 2 मिनटानंतर आपलं वांगं कितपत शिजले. अगदी बऱ्यापैकी वांगं थोडंसं वाफललेलं आहे, परंतु आपण थोडंसं पाणी घालून पुन्हा शिजवणार आहोत. जास्त नाही, एक पाव वाटी इतकं पाणी घालायचं आहे. आता पाणी घालतानाचा व्हिडिओ थोडा माझा स्किप झालेला आहे, पण तुम्ही पाणी घाला आणि पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यावर एक 3-4 मिनिटानंतर परत बघा, मस्तपैकी आपली भाजी अशी झालेली आहे, चमचमीत भाजी झालेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.